पप्पा घेतले वाटते बघ.
अरे पोरा होती. कसं आहे, तुम्ही बरे आहेत ना? मम्मी, रील बनवा तुम्ही दोघी. मला माफ करा, झालेला माझा अडकला. बाबा वाटतं खान बाबा. मी काय घोड्या बसलोय भाई. संपाची traffic. Hey guys, good morning, welcome to my new blog. पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि पुढे कसा ब्लॉग होतोय तुम्ही नक्की बघणार. आजचा प्लॅनिंग आहे अलीबागला जायचं. आत्ताच उठले म्हणून एवढं स्लो बोलतोय, एनर्जी नाही आहे. बाकी दाखवतो तुम्हाला पुढे. आता व्ह्यू दाखवतो आमच्या घराच्या समोरचा. नाही आमची बहीण. आमच्या इथून कर्नाला किल्ल्याचं पण दर्शन होतं. सध्या कर्नाला किल्ला धुक्याने भरलाय. पप्पा देवांची आंघोळ करतात. आमचे फादर दर संडेला देव धुतात. रेडी गाईज, रेडी झालो होता अलीबागला जायला. बाकी आमचा पप्पा किती पैसे देतो बघू दे मला. पप्पा पैसे द्या, पैसे दे किती देता?
मम्मी का
मम्मी बघणारच नाही पैसे. बाप पैसे बोललो बघणारच नाही. काय
पैसे तुला द्यायला पाहिजे.
मी द्यायला पाहिजे का?
मग
हे मम्मी दे. ती मम्मी निसती असेल.
भावाला पोरी मला कशी
द्या ना पैसे. हे मम्मी भाकर दे दे.
भाकरी आहे, भाकरी भरपूर आहे, पण पैसे नाही. भाकरी भरपूर आहे, भाकरी तर घाला गे.
मम्मी बोलतो तुला भाकरी देतो खायला, पैसे नाही भेटणार. विनू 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 माल्याची व्हिडिओ लागली आप्पाची. हा काय करणार रे? अलीबागला तर चाललोय, पण बाहेर पाऊस पडतोय. तिकडे पाऊस नसेल पडत तर बरं आहे, नाहीतर माझ्या नाही बीच बंद करतात डायरेक्ट पाऊस पडत असल्यावर. मम्मी आली म्हणा भाकरी घेऊन. काय
जावला सुगडे.
सकाळचा वा नाश्ता म्हणजे आमच्या भाकरी दोन. कसली लाजतंय.
मी कशाला लाजू? काय लाजं कामच काय हो घरात.
ए ए मस्त असं जेवण घेतो, सुकड भाकरी. या तुम्ही पण भाकरी खायला. याला घातला झालोय हो, कुडायचा आहे ह्यो. निघालो आता मस्त. आता दोन तीन चार पाच चार चार फ्रेंडना घेत घेत जायचं आहे. मग बघ कसली काळजी बघ तिला मला. चला गाईज, ओम नमः शिवाय. ये तेन मौज करावा आ, तेन शेर करावा आ. आता गाईज ए लुल बुल्लू जू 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 भाग मिल्खा भाग, भाग मिल्खा भाग, भाग मिल्खा भाग. अरे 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 गेला तो जालकडीत. यो बघ यो बघ टक्कर द्यायला आली मला. लागलो गाईज आता हवे मस्त. आता पळस्प्याला तिथे दोन फ्रेंड आहेत, म्हणजे कामावचे फ्रेंड आहेत आमचे. प्रदीप साहेब, आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता चाललो आम्ही अलिबागला. आई सकाळ सकाळून निघलो अलिबागला जायला, पण कोण ना कोण लेट करतं. अतिशय तर अतिशय थांबले आता. पण आतिश साहेबांचं आमचं स्वागत आहे ब्लॉगमध्ये. हाय कर आतिश साहेब का खूप लेट केला साहेब. सूरज शेठ यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तिसरा मेंबर आलाय आमचा, खूप वेळ केला त्यांनी आमच्यावर.
खारपाडा खारपाडा
आतिशने टाइम केला रे, बाकी काय नाही.
सगळं खापर माझ्यावर. गाडीच्या हॉटेल जाऊ काय?
व्ही I P माणूस कसला व दिसतोय हो भाई, बसूनच देत ना त्याला पुढं.
अरे म्हणा या तुला घ्या.
बस.
मला वाटलं उघडा देशील काय?
तो कोट कोणाला आणलाय?
कोट घालून
ये कोण आणलाय?
येताना कोट घालून.
ह्यो देवाचा असेल कोणता तरी.
याचा याचा घेतात.
माझं येतं. काय मग, माझ्या सुंदर अशा ब्लॉग मध्ये सुंदर माणसाचं स्वागत झालंय. मग काय बोलतोय?
मला म्हणा बघू दे नीट कसा दिसतोय.
गॉगल कर तेव्हा समजेल.
गॉगल पण नीट दिसतोय.
हा एक नंबर.
गॉगल युगांडाचे आहे ना.
चला आता डायरेक्ट अलिबागला भेटतो.
हा चला.
हा मोरया.
गणपती बाप्पा. चला.
तुमचा फोन आलाय.
अरे तुम तुम्ही आमची बंद कर. अशी बारकी एकदम आहे ना ते.
ही ती बनील ना वाटत.
कशी
खतरनाक टी शर्ट आणले ना.
बारकी बारकी.
प्रॉब्लेम
वायनाडमध्ये पोहोचलो आता सध्या. किती अलीबाग अजून किती लांब आहे?
पोहण्यातला आता
पहिल्यांदा आले ना मी.
हा आला लोकांना लोकांना येरं बनवशील.
घर नाही ते.
म्हणजे आठवड्याला अलिबागला पडलेला असता.
हो. आता वायनाडला नाश्ता करायला थांबल्या. नाश्ता करतो. मस्त फेमस वडापाव खातो. मस्त वडापाव. तीच घाल ना टी शर्ट, ती लय भारी वाटत होती पण ती घाला घातला आज तो वडापाव घाल थांबल्या. लय गर्दी आहे इथं. तिकडं पण इकडं पण फुल गर्दी आहे.
माग
काहीच नाश्ता का आम्ही केला नाही. पुढं बघू, उद्या फुल गर्दी आहे.
गर्दी असल्यामुळे आम्ही काय करू शकत नाही नाश्ता.
आमची बडबड खूप चालू आहे पाठीमागं.
चल भूक लागली आहे, चल पटकन चल पुढं चल.
भूक लागली नंतर.
लागली बुवाची मिसल, बुवाची मिसल घाल चल बुवा.
काय व्हायला टेन्शन नाही.
आता तीन वीराची इथे नाश्ता करायला थांबलोय आम्ही.
घ्यायचं असं बुडवायचं, इथं बुडवायचं आणि
असं खायचं.
भजी खूप गरम आहेत रे.
<laughs> या नक्कीच या काही नाश्ता करायला. कुरकुरे आहेत, भारी आहेत. नाश्ता बिष्टा करून झाला आमचा. वडापाव कसं होतं रे? लय भारी होतं ना.
एक नंबर कडक वडापाव होते, भजी पण त्यातल्या त्यात भारी होती, मस्त होते. आम्ही
इथे थांबलेला वडापाव खायला.
आता दिलं.
नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता आम्ही निघलो पुढे जायला, अलिबागला जायला. कशी काय मजा करता.
कसा आहे कसा एन्जॉय करतो.
बाकी आम्ही गाडीत पण
आणि ती सुरतने आणलेली शांडो ते आता आमचा आणि केशर घालणार आहे तिथे गेल्यावर.
नाही नाही या- याला घालायला गेले आपण. काय बोलू सूरज?
मिलन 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 फरमाईश फॉर मिलन.
फरमाईश. सूरजची फरमाईश आहे का ती टी शर्ट मिलननी घालावी.
मग त्याच्यावर मला पाखरा गाणी लागेल.
चालेल, पाखरा गाणी जाऊ.
कडक वाटते बघ. नाही काय नाही वरती कुठं आली.
जबरदस्त. ए ए जबरदस्त. काहीच पोहोचलो आता. कुठला बीच आहे रे ह्यो? मुरुड काशीद का? काशीद बीचला पोहोचलो.
माझा बड्डे आला मग.
जस्ट नाव आता जातो. फुल पब्लिक आहे इथं, फुल पब्लिक. आम्ही दुसरीकडे आलो जरा आलो, पण तिकडं पक्की फुल पब्लिक आहे. त्या मुंग्याच वाटत रे, मुंग्या. हे रे सूरज. ती व्हिडिओ व्हायरल होईल.
पहिले पहिले टी शर्ट घालायची. ती उलटी घातली काय? मस्त असा फोटोशूट केलाय, सगळ्यांचा मस्त फोटो काढल्यात. तर घरशी जावाला बनवून आणलाय, मस्त जावता होता. असा जेव बिवून घेतो, बाकी रेड बुल. आम जेवण वगैरे मस्त झालं आमचं. आता बीचवर जातो थोडा, कोण भिजायचे असतील ते भिजतील, मी तर नाही भिजणार. लय मजा करताना लोका काही बघ लॉलतान. तिकडे फुल पब्लिक आहे, ती आता कमी झाली पब्लिक आहे आहे. वातावरण एकदम दमट आहे, भारी वाटतंय, ऊन नाही जास्त. लाटा इथं फुल का वाढल्यान. इकडे व्हिडिओग्राफी चालू आहे. शरारा शरारा कसलं आली बघ. होय चक्कर येते ना. अरे जे
असा कोण पण आहे. पाका फुगला बोलू.
कायच आता आम्ही घोड्यावर बसतोय. ते कुठला काला घोडा? काय घोड्यावर बसलोय भाई. साथीदार कुठे माझी? साथीदार असते तिथं बसवले असते तिला. धावाला जे इकडं इकडं इकडं. हो घोड्याची सवारी भाई, मस्त बसले घोड्यावर. आमचा व्हाईट घोडा. ए guys, welcome to my new blog. मस्त आता घोड्या विड्याची सवारी केली. त्यांचा डाय टाकायला गेलाय. जाऊ नका आतमधीन. आई शपथ. मला मी चोरलेला आहे दुसऱ्यांचा. हे मगाच्या लागले आता समुद्राच्या आत लागला बॉल, जाम लागलाय बघा, लाल झाला रे. अशी मजा करतात मस्त. समुद्र खवाल्ले. मला ढकलाला बघतोय. फुल कसं आहे तुम्ही बरं आहेत ना? सुरेश काय बोलतोस?
एक नंबर आहे भाई. ही कसं वाटतं बोलायला तो आवाज झालेला माझा अडकला.
काय या
याला जा जिवंतपणे पुरायचंय आम्हाला. बाबा आमचा समाधी घेतोय दाढीवाला बाबा.
ए मी चाललो आता, मला माफ करा.
मिलनचे फॅन पण आलेले आहे तिथे व्हिडिओ काढायला.
पाय पाय आलो बघा.
मिलन बाबा की जय. ए काय लाची फरमाईश
पण ते काय तुला पाहिजे बाबा?
आता तुम्ही काय काय येडे चालत चालले बाबा वाटतं खान बाबा. चला.
आता बोरा पाणी बघा आणून तुम्हाला.
यो भाई पेई बी दारू बिरू पित नाही पण माझ्या बघी करतोय. ओ लोल्ला यो लोल्ला इकडे तुला अशी मजा करतात पोरा. नको रे. काय वातावरण झालं एकदम खतरनाक. ओ या बघ ना वातावरण कसलं कडक दिसतंय, एक नंबर. वाईब वाईब आहे. भेटला.
ए घ्या फुटू घ्या, ए फुटू घ्या
काय मग कसं काय चालले? अरे अरे आला कामाचा पार्टनर भेटला भाई. काय बोलतो मग? चल ऐ आईच्या गावात नादच नाही, फुल शिकवलंय खतरनाक. थोडं लांब चालत तर आले, आपल्याला कुठे जायचं आता? कमी लांब आल्या या बघ इथं गाडी आहे.
वाजणं कधी आली, वाजणं कधी, वाजणं कधी?
असा चाय प्यायला बसलो होता आम्ही. आलेले म्हणजे मिलन शेट घेऊन आले चाय. मिलन शेट पका थांबलाय चाय प्यायला या. आला ह्यो काय पितोय नक्की?
चाय गरम आहे भरपूर, हातात घेतात नाही.
ये क्या कर रहे हो? हातात घेता नाही, आम्ही कसं घेतलंय हे काय. आता घरी जायला निघतो.
Bye bye.
लय मजा केली, थकलो थकलो आणि आता चाललो घरा.
थकलो. हा आणि शेठ तुम्हाला कसा वाटतंय? तुम्ही येऊन इकडं काय भिजलत नाही काय नाही, जरा भिजल्यावर जरा बरा वाटतंय.
गोळा झाला तर मी चड्डी नव्हती आणली म्हणून मी भिजलो नाही. ऑप्शन नव्हता माझ्याकडे म्हणून मी भिजलो नाही. बाकी काय विषय नाही, नाही तर भिजायची मला पण हाऊस आहे.
तेवढा विषय होता.
पण त्या भिजल्याशिवाय मजा नाही हो.
आतिश पण भिजला नाही. भिजल्याशिवाय मजा नाही, पण खाऱ्या पाण्यात भिजायला जरा बारा नाही वाटत.
बीच बीचवर येऊन भिजल्याशिवाय मजा नाही.
तू भिजला ना, तुझी मजा केली, बाद झाला.
तू खुश तर आम्ही खुश.
चला आता गाईज निघतो. ट्रॅफिक लागलंय.
चालत
चकल्या पण होत्या त्या आपण खपल्या.
का मिलन मला वाटत बारा पोहोचलं लवकर ये.
या बारी चकल्यानं आले आमची आता जा.
बारा पोहोच.
काय बोलणार, बोलायलाच काय ठेवला नाही.
काय बोलू ट्रॅफिक अलिबागची ट्रॅफिक म्हणजे
हे रस्ता मोठा केला पाहिजे कधीपासून हे असाच असा.
हम्म.
अक्षरशः कंटाळलोय, अक्षरशः कंटाळलोय.
जाम कंटाळा, भरपूर कंटाळला आता बघायला.
एवढी जाम ट्रॅफिक आहे, जाम. कधी इतक्याला घरी पण पोचले असतो ना, अजून इथंच आहे. या बघ मधीन थोडी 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 सुटतंय, परत थांबतंय. संपाची ट्रॅफिक. बाबा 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 बाबा,
हातांशी अर्ध काय
नादच नाही ट्रॅफिकचा. ट्रॅफिक का आमचा पिछा सोडत नाही. दोन तास झालं, दोन तास ट्रॅफिक मध्ये.
मिलन शिंदे यांनी बघलाय, पिद्देवनी बघलाय,
तर पॉयनाडला लागले आता, खरोशीच्या इथे लागले ट्रॅफिक.
समीर शेखनी बघलाय.
सर्वांना सोडला आता. आता जस्ट शॉपवर आलोय आमच्या. पोचलो आता गावान, पोचलो पोचलो आता घरा. मग घरा पण लाईट गेले का काय? अरे बापा बाबा, लाईट हाय. पोचलो काहीच घरी. काही जस्ट आता पोचलो घरी. आंघोळ धुतो मस्त पैकी आणि भेटतो तुम्हाला बरं.
पप्पा घेतले वाटते बघ.
अरे पोरा होती. हे गाईज मस्त आंघोळ करून आता मम्मी जवळ बसले ना. मम्मी काय बोलता आल्या आल्या, पप्पी कुणी घेतली बोलता इथं? अरे पप्पी कोण घेईल, मित्रांच्या पाठी गेलतो. पप्पी घ्यायला कोण आहे?
कोण आहे बघ ना.
काय आहे? काय विचारतो मम्मी तू? कधी लग्न करायचे माझा?
पुढच्याला
पुढच्याला लग्न या भाई नक्की सगळ्याही.
नक्कीच या लग्नाला आणि
आणि इच्छा आणि कोण असेल ती
लग्नाला या. कोण असेल त्याच्या नशिबात ती भेटेल,
भेटेल, कोणतरी भेटेल, चांगलीच भेटेल.
चांगलीच भेटेल.
मम्मी दोन वर्ष मी बाहेर चाललो, आता लाजल. मग असे कशी बोलत होती? होय खरं सांगतोय, दोन वर्ष बाहेर चाललोय मी, शिकायला चाललोय.
खरं आहे. हो, बाहेर नाही राहायचं, आता शिकून झालं.
हाय गाईज, हे गाईज या जेवायला. तर जेवायला आमच्या वहिनी बनवले जेवायला, <laughs> भारी बनवतात एकदम ना. मम्मी पण आमची कडकच बनवते.
अगं माझा होता एक नंबर बॉय.
काय दिसतंय भोसडताव आनंद शेठ निसता भोसडतो. आनंद जोमा शेठ, मॅन फ्रॉम तुरमाले, पन्नास एकरचा मालिक.
जमीन घे तू आता, तुम्ही घ्या ना दोघं जण माझे स्वतः.
हे गाईज, आमचे पप्पा, पप्पा is dashing माणूस. मुशी शिब एकदम ताव येते. आ कसलं गोरं दिसतं पप्पा तुम्ही.
गोळा मी काळा आहे. हो. शूटिंग इकडे आहे.
वहिनीची इंटरव्ह्यू लागा.
याला चांगली पोरगी दाखव.
इकडे इकडे पोरगी दाखव याला कुठे आहे का?
<laughs> पोरगी दाखवा मला, कोण आहे का?
नाही, चालत चालत.
मम्मी बघ फुल चर्चा चालले.
बरोबर.
सासू सून बघ सेम दिसतान. <laughs> मम्मी जीभ दाखवली तुला मम्मी. <laughs>
कोण?
वहिनीने जीभ दाखवली तुला.
नाही तिकडं तुझ्या हिशोब काय
नाही
आहे गुस्सा आला.
बंद करा.
राहू दे, हसून घ्या.
खरं आहेस रे तू.
मम्मी काय वाटतं तुला तुझ्या सून आल्याबद्दल?
मला मस्त अभिमान वाटतो.
अरे आमची
सून बिन कशी आहे
आमची चांगली सून आहे ती.
आमची सून? म्हणजे म्हणजे हो का, बघा का ती प्यार आहे बाबा बाबा.
माझी आहे ती.
मम्मी सून आल्याबद्दल तुला कसं वाटतंय?
हा.
किती महिने झालं लग्नाला?
एक एक
दोन महिने.
हा एक महिना झाला, काहीतरी चार पाच दिवस झालं.
महिना पंधरा दिवस. हां, पंधरा दिवस झाला ना.
हा तर कसं तुला फील होतं म्हणजे काय
कसं आम्हाला मस्त वाटतंय. माझी सून मला आज शेतावर
तुला हेल्प बिल्प होतं का नाही कामाला?
रास काम करते ती.
जायला पण वेळ भेटतंय. मस्त की भाकऱ्या बसतंय, भाजी करते सगळं.
वा वा वा, तारीफच तारीफ.
अगं इकडे बोल.
गालवरती आलं तिकडं.
तू आज तोंड नको हात देऊ. अय तोंड.
मम्मी वहिनी मग मम्मी सारख्या तोंडावर देतात. मग कसा काय?
मस्त वाटते मला आता शेतावर जायला पण भेटते ना.
हा आता तुला टाइम भेटतंय.
हां.
मग अजून काय वाटतं तुला?
मग माझी माझ्या जशा दोन पोरी तशा या दोन पोरी येतील ना मला. आता ही पोरगी झाली मला समजते, माझी मोठीच पोर आहे, मला काही वाटतच नाही हो.
वा वा वा, तिकडे डोळ्याचं पाणी आला.
जवळ
<laughs> आणि पप्पा पण आमचे, पप्पा तुम्हाला काय वाटतंय?
पाणी पाणी डोल्याचं कशाला.
अरे बाबा तू मला सांगतस का? एक नंबर आहे ती माझी बोल.
माझ्या पोरीसारखीच एक नंबर पोर आहे.
एक नंबर आहे, डायरेक्ट बक्षीस देऊन टाकू.
काय देऊ?
वहिनी तुम्हाला कशी सून आपला सासू भेटले? वहिनी तुम्हाला कशी सासू भेटले?
सासू कशी भेटली? मस्त.
आईसारखी आहे का तुमची?
हो.
आईसारखी प्रेम करते ना?
हो, पप्पा पण.
बाबू पण भारी भेटला ना.
पप्पा बघा कसा आहे आपला. पप्पा पण लय खुश आहे, सगळी खुश आहे, कोणची नजर नको लागायला. मम्मी रील बनवा ना तुम्ही दोघी, रील बनवा रील, खरं व्हायरल होशील का?
हां, नको रे.
अरे ती नंतर आठवण भेटतंय बघायला, अरे बाबा किती रील भारी बनवतो, परत काय काय करला तू म्हातारी झाल्यावर बघायला असे असतील नंतर. दात बसू तुझं काय प्रॉब्लेम नाही, थांब जरा पैसे होते
हे बघ. अरे चा
आमचा छोटू भाई मला दात बसत आहे, पण टेन्शनच नाही
तुझं दातां
त्या तो बोलतो रे दादा.
घ्यायचा.
दातांच्यावर खर्च करू तुझ्या, काय टेन्शन घेऊ नको.
बाकी खूप बडबड केली, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, Bye bye.
जय महाराष्ट्र.